आमदार बदलले पाहिजे दोघी, एक पंचवीस वर्षापासून दुसरा पंचवीस वर्षापासून साम्राज्य बापदादांचं. तिथं दळवटला स्टँड नाही, बस स्टँड नाही, डुकरं लोळता काय. जेव्हा मी बघतो तेव्हा तिकडे बस स्टँडमध्ये थोडासा बनवलेला आहे. नेहमी येतो मी, चक्कर मारतो, डुकर बस स्टँड नाही बा. विचार करतो की एवढं बा तीस वर्षापासून जे पी गावित, ए टी पवार, दहा पंधरा वर्ष नंतर नितीन पवार आले, तर रमेश दादांना सर्वांनी प्रचंड मतांनी विजय करावा माझी अशी अपेक्षा आहे. आणि प्रत्येकाने लोक त्यांच्याबरोबर राहतील पण मतं रमेश दादांना करतील, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. सर्वांनी लोक वैतागून गेलेत, आता बस झालं. कोट्यवधी रुपये.
तसंच तुम्ही सुद्धा त्यांच्या मागे खंबीरपणाने उभं राहावं ही मी विनंती करतो तुम्हाला. एकमेव आमदार आपल्याला असे भेटून जातील का ते फक्त गरिबांसाठी राहतील. आतापर्यंत जे जे आमदार झालेले आहेत त्यांनी फक्त मोठ्या माणसांनाच मोठं केलेलं आहे, आपल्याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. म्हणून आता मी आमदार रमेश दादांना सुद्धा विनंती करेल का ते जर आमदार झाले तर त्यांनी फक्त गरीब लोकांकडे लक्ष द्यावं ही मी त्यांना विनंती करतोय.
आणि आदिवासी आघाडीचे एक उमेदवार म्हणून एक नव चेहरा लोकांसमोर आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना आणायचा आहे. तालुक्याचा जर विचार केला तर प्रत्येक तालुक्यात एक चांगला अनुभव असलेला माणूस सुरगाणा, कळवण आणि कळवण ते नाशिक, मुंबई आणि दिल्लीपर्यंत जाणकारी असणारा असा एक आपला रमेशदादा थोरात यांना सगळ्यांनी आपल्या प्रत्येक गावात.
मी सत्तर ते ऐंशी गावांना फिरलो, प्रत्येक माणसाला बदल पाहिजे आहे, नवीन चेहरा पाहिजे आहे. यांना लोक कंटाळले. आता कितीच्या किती खोके वाटले तरी काही बदल होणार नाही. कितीही खोके वाटून द्या, यांचं फक्त आता डिमांड तेवढीच आहे की खोके वाटायचे, परंतु हे खोके आता लोकांना चालणार नाही. तुम्ही मागे पाहिलं, लोकांना परिवर्तन पाहिजे आहे, विकास पाहिजे आहे, सर्वसामान्य जनतेतला माणूस पाहिजे आहे आणि त्यांना जनतेतला माणूस द्यायचा आहे. यशीमध्ये बसणारा माणूस नाही चालणार त्यांना, जमिनीवरचा माणूस पाहिजे, गाव खेड्यावरती फिरणारा माणूस पाहिजे. आपण आपल्या बाबतीत हे आता पसरवतील, हा नितीन पवारनी उभा केलेला, हा जे पी गावितनी उभा केलेला. मी एवढा बारीक माणूस नाही, त्या दोघांना माहीत आहे. मी एवढा दिसायला बारीक असेल पण मी काय काम करतो हे दोघांना चांगलं माहीत आहे आणि ह्या दोघांचं काम मीच करणार आहे, हे बघून घ्या तुम्ही. आणि आपण कोणत्याही अहंकारात नाही, जमिनीवरती राहूनच काम करतो आणि थोडे दिवसात कळतं काय चालू आहे काय नाही. आपण पाहतो प्रत्येक गावाला खड्डे खड्डे दिसतात. आपण प्रत्येक पुढारी वल्गना करतो की एवढा निधी आणला, काय आणला. तुम्ही पहा, कनाशी पहा, आभोना पहा, कोणत्याही गावाला जा पूर्ण खड्डेचं साम्राज्य पसरलंय. मग कोणता विकास? आम्ही सांगणार नाही, तुम्ही काम केलं.
अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रोमॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.